जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, आपल्या Pune Nashik semi high speed railway संदर्भात एक मोठी बातमी समोर आली आहे. Pune Ahmednagar Nashik high speed railway मार्ग आता पुणे शिर्डी नाशिक असा असणार आहे. तर जाणून घेऊया याविषयी संपूर्ण माहिती विस्तारात. चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. व्हिडिओ सुरू करण्याआधी सर्व मित्रपरिवारांचे मनपूर्वक आभार. तर मित्रांनो, आता माहिती प्रवास परिवार सुमारे दहा हजार सबस्क्रायबरचा आकडा पार केला आहे. तर त्यासाठी तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार. तुमच्या सहकार्यामुळेच हा टप्पा आपण आता पार केला आहे. असेच सहकार्य आपल्या चॅनलसोबत असू द्या. चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. पुणे आणि नाशिक या दोन शहरांना जोडण्यासाठी Pune Nashik semi high speed railway प्रकल्प तयार करण्यात येणार होता. मात्र आता पुणे आणि नाशिक या सेमी हायस्पीड रेल्वे संदर्भात रेल्वेमंत्री आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्यामध्ये चर्चा झाली आहे. त्यानंतर आता पुणे अहमदनगर आणि नाशिक असा दोनशे पस्तीस किलोमीटरचा हा होणारा सेमी हायस्पीड रेल्वे मार्ग पुणे शिर्डी आणि नाशिक असा सुमारे जवळपास दोनशे सत्तर किलोमीटरचा रेल्वे मार्ग होण्याच्या मार्गावर आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी पुणे नाशिक रेल्वेबद्दल काय म्हणले आहे, तुम्ही स्वतःच पहा.
या नाशिक करता अनेक गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. खासदार साहेब या ठिकाणी बसलेले आहेत. आपल्याला विशेषतः नाशिक पुणे हा जो आपला रेल्वे मार्ग आहे याच्यावर फास्ट ट्रेन ही आपल्याला सुरू करायची आहे. त्याचा सगळा पाठपुरावा आम्ही करतोय. माझी नुकतीच केंद्रातले जे आपले रेल्वे मंत्री आहेत त्यांच्याशी चर्चा झाली. पहिल्यांदा हा राज्य सरकारने करावा असा विचार होता, पण त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही जो रूट सुचवलेला आहे त्या रूटमध्ये आम्हाला जे टनेलिंग करावं लागेल त्यामुळे कॉस्ट त्याची फार वाढते आहे आणि म्हणून त्यांनी आता अल्टरनेट रूट या ठिकाणी घेतलेला आहे आणि तो रूट नाशिक शिर्डी आणि शिर्डी पुणे असा रूट त्यांनी घेतलेला आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे याच्यामुळे तीस किलोमीटरनी केवळ अंतर वाढतं, पण आम्ही गाडीची स्पीड अशी ठेवू की ते तीस किलोमीटरनी जे काही त्या ठिकाणी वेळ वाढणार आहे तो वेळ न वाढता आधीच्याच वेळेत आम्ही तुम्हाला पोचवू आणि त्याच्यामुळे शिर्डीचाही फायदा होईल, पुण्याचाही फायदा होईल आणि अधिक रायडरशिप त्याच्यामध्ये मिळेल. आता हा प्रस्ताव केंद्र सरकारच्या कॅबिनेटकडे चाललेला आहे आणि कॅबिनेटनी मान्यता दिल्यानंतर आपला पुणे आणि नाशिक हा जो फास्ट ट्रेनचा आपलं स्वप्न आहे की आपण दोन तासात अडीच तासात त्या ठिकाणी पोहोचलं पाहिजे, ते स्वप्न देखील लवकरच आपण या निमित्ताने पूर्ण करणार आहोत.
मित्रांनो, तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल की Pune Nashik semi high speed रेल्वेच्या मार्गात अचानक का बदल केला जात आहे. तर जाणून घेऊया याची प्रमुख कारणे. Pune Nashik semi high speed railway मार्गाच्या सध्याच्या मार्गात अनेक ठिकाणी बोगदे आणि उड्डाणपूल करावे लागणार असल्यामुळं या मार्गाची किंमत वाढत आहे. त्यामुळं या सध्याच्या पुणे अहमदनगर नाशिक रेल्वे मार्गाच्या अलाइनमेंटमध्ये बदल करण्याचा निर्णय रेल्वे मंत्रालयाने घेतला आहे. पुणे नाशिक रेल्वे मार्ग आता व्हाया शिर्डी असा होणार आहे. यामुळं रेल्वे मार्गाचे अंतर दोनशे पस्तीस किलोमीटरवरून अजून पस्तीस किलोमीटरने वाढणार असून एकूण अंतर दोनशे सत्तर किलोमीटर होणार आहे. पुणे नाशिक रेल्वे मार्ग पुणे व्हाया शिर्डी नाशिक असा जाणार आहे. यामुळं या रेल्वे मार्गावर प्रवासी संख्या वाढण्यास मदत होणार आहे. यामुळं पुणे आणि नाशिककरांची शिर्डीसोबत कनेक्टिव्हिटी वाढण्यास मदत होणार आहे. पुणे नाशिक दोन तासात गाठता येणार आहे. Pune Nashik semi high speed railway मार्ग जरी पस्तीस किलोमीटरने वाढला असला तरीही हे अंतर एकशे ऐंशी किलोमीटर प्रतितास वेगाच्या हायस्पीड रेल्वेमुळं केवळ दोन तासात पार करणे शक्य होणार आहे. पुणे नाशिक व्हाया शिर्डी हा प्रस्ताव कॅबिनेटसमोर जाणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी दिली आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी नाशिकमध्ये या संदर्भात घोषणा केली आहे. प्रथम राज्य सरकारने पुणे नाशिक रेल्वे मार्ग करावा असा विचार होता, मात्र माझी नुकतीच केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी कुमार वैष्णव यांच्याशी चर्चा झाली आहे आणि त्यांनी सध्या राज्य सरकारने मंजूर केलेला नाशिक पुणे रेल्वे मार्गाचा जो रूट आहे त्यात अनेक ठिकाणी बोगदे आणि उड्डाणपूल करावे लागणार आहेत. त्यामुळं पुणे नाशिक रेल्वे मार्गाची किंमत वाढत असल्याने या मार्गावरील रेल्वे मार्ग बदलण्याचा निर्णय केंद्राने घेतला असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी दिलेल्या माहितीनुसार पुणे शिर्डी नाशिक असा रेल्वे मार्ग झाल्यानंतर या रेल्वे मार्गाचा फायदा पुणे आणि नाशिक शहरासोबतच शिर्डीचा देखील होणार आहे. यामुळं नवीन मार्गाचा प्रस्ताव केंद्रीय मंत्रिमंडळासमोर लवकरच मंजुरीसाठी सादर केला जाईल. हा रेल्वे मार्ग पूर्ण झाल्यानंतर नाशिक आणि पुणे हे अंतर अवघ्या दोन तासात पार करणे शक्य होणार आहे. तर मित्रांनो, पुणे अहमदनगर नाशिक हा हायस्पीड रेल्वे मार्ग आता पुणे शिर्डी वाया नाशिक असा जाणार आहे. तर याविषयी आपले काय मत आहे आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. पुणे नाशिक रेल्वे संदर्भात काही प्रश्न असतील ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की विचारा. जर तुम्हाला हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुणे नाशिक ग्रीनफील्ड हायवे संबंधी अधिक माहितीसाठी डाव्या बाजूचा व्हिडिओ पहा. मुंबई नागपूर बुलेट ट्रेनसाठी उजव्या बाजूचा व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.